नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एकतीस ऑगस्ट रोजीचा अ, चाळीसगाव बाजारातील छोटू शेठ यांच्या दावणीचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे. तर अ, हा भाग दोन आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये पण मित्रांनो तुम्हाला लाईव्ह सौदा वगैरे दाखवलेला आहे. पूर्ण लॉट गेलेला आहे मित्रांनो त्यांचा चार बैलांचा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
एकसष्ट हजार भाव काल माले बी कोणी देत नाही, पण पंपम ना भाव काल बैल देसू एकदा ना भाव. बैल बी आहेत ना सुपर बैल बी आहेत ना दादा. हे मुकरदम आलेले. दादा इकडे पुढे नाव सांग तुझं.
मुकरदम आहे का? को नाव सांगा हो.
दरवर्षी आपल्याकडून पाच ते सात आठ जोड्या घेता.
असं आहे का?
अरुण, पूर्ण नाव सांग तुझं. अरुण उत्तम राठोड.
अरे उत्तम राठोड.
आणि आमचे भाचे मास्तर, आणि मास्तरच काम करता आणि त्यांच्यावर यांचा बी भरोसा आहे.
असं आहे का? असं आहे का?
यांनी जर म्हणले का सव्वा लाखाच्या भावाने घेतले तरी बैल घेतील, कारण की एवढा भरोसा आहे.
बरोबर बरोबर. हा, बरोबर. घर घेते.
तर हे भरोसा आज दुनियामध्ये जगामध्ये विश्वास आहे म्हणून व्यवहार चालू आहे.
बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे. बरोबर.
नाही तर हे हे पंडित आबा आहे, यांनी किती वर्षापासून व्यवहार केले असतील पण आजपर्यंत कोणाचा एक रुपया ठेवला नाही आणि लबाडी झाली नाही.
असं आहे का? बरोबर बरोबर आहे.
त्यांचा पोळ्यानिमित्त हे आबांचा मी आदरही करतो आणि आपल्यावर मोठे जे वडीलधारी माणसं आहे त्यांचा हार्दिक शुभेच्छा देतो पोळ्यानिमित्त.
हां हां हां. बरोबर. हार्दिक शुभेच्छा. बरोबर बरोबर.
आबासाहेब तुम्हाला हार्दिक शुभेच्छा पोळ्यानिमित्त. हे आता व्यवहार होणार आहे आपला.
हो, बरोबर बरोबर.
हा काय बोलतच नाही काही. हा नाही उचलून दिले नाही दादा, नाही.
<laughs>
अरे नाही आता हे कोणतं नाही नाही सांगा तुम्ही कोणत्या कोणते बैल आहे इथं? चाळीस हजाराच्या भावाला बैल मागताय, कोणत्या हिशोबाने मागताय तुम्ही सांगा ना. कोणता बैल आहे चाळीस हजाराचा इथं सांगा ना. मग मग असा विषय आहे ना. क्या अभी चालीस से पच्चीस क्या उन्हें कभी बोला
बस बस राहू दे बैल.
मतलब नहीं जान दे, ये नहीं क्या है देख इसको पूछ क्या भाव से मांगे करके जब तुमने पर अपनों को बैल चलने वाले बैल है, बैल अच्छे है.
सामने वाले को भरोसा है तो भरोसे पे नहीं करेंगे.
हाँ फिर भरोसे भरोसा देना तू बैल बैल देना.
अरे मैं बोल रहा क्या
बैल घुमा बैल पाना चीज है चीज.
बरोबर.
बस बस काढा दादा फोटो काढा.
चालीस हजार से अरे चालीस हजार से
लावा ना घडी ना काटा टिकी टिकी वाजे आणि लावू.
अरे तू दे उनको बोल दे मैंने बम बम से जान दे भाड़ा से नहीं लिया करके तुमको रबर आंग आना पड़ेगी तुमको काम जाना दोनों जोड़े.
अरे नहीं हो, सोचना अरे सोचना पड़ता था.
नहीं पण अपन भी गलत बोलेंगे नहीं ना उससे.
बैल बी अच्छी है ना सेठ?
बैल भी अच्छी दे रहे ना, दोनों जोड़े पावरफुल दे रहे.
ले हिशोब करून.
तर मित्रांनो चाळीस हजारचा भावाने एक बिल मागताय.
ओ ले रे ले रे आगे ले रे बैल, ओ ले रे आगे, ओढ रे ओढ रे बैल ओढ रे.
अरुण एवढे आता मुकट अरे बैल लावले.
पोळ्याचा पोळ्याचा वापर आहे, पोळ्याचा हात बस.
अरे भाई, अरे क्या वो अंदर, अरे वो भी विश्वास फिर.
अरे मेरे को विश्वास है ना तुम्हारे पे, ऐसा थोड़ी ना है. अरे इसके ऊपर दुनिया नहीं है, ये इसके ऊपर दुनिया चल रही भाई.
हाँ ये बात है, खास बात ये बात है. कितने लोग है ना, मैं भी तुम्हारी जबान तोड़ूंगा नहीं, वो भी तोड़ेगा नहीं. खाली दोनों दिल से दिल मिलने वाले लोग है खाली. नहीं हो असं आबा, असं कोणता धंदा करा ना तुम्ही.
नाही लाजे नहीं कस जा रहा
मास्टर मिल जाएंगे, पहले जान तो मिल जाएंगे क्या? चालीस से लेके चालीस हजार रुपये लिए पता ना तुम कहाँ मिल रहे, पूरा बाजार घूम के आओ ना.
मिलेंगे ना,
अरे अब चालू दी जोड़ ली सेठ, चालू दी अरे लीदे चालू लीदे पर मार्केट मध्ये दी जोड़ी.
अरे भाई ही बडत तो ना ब्याऐंशी ऐंशी हजार भावाची जोडी म्हणा. अरे एक्केचाळीस म्हणजे ब्याऐंशी हजार भावाची जोडी माग रहे ला रे इधर बैल रे, ला इधर बैल रे.
चला चला चला
या बैल इधर.
चला चला
खर्च आता इकडून तुम्ही
बस बस बस.
कोणी? हा हा काय मौलीची मारीची थाप बोनी देडच्या देडच्या देडच्या.
जात मार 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 मार
हा फक्त आबा तुम्ही उन्हात म्हणा धावले पाहा लागणार, फक्त तुमच्या मनपासून द्या नाहीत मनीषांचे.
ले वन चल जान वो कहाँ गया अरुण भाऊ?
हा
कहाँ अरुण भाऊ इधर
वरा वरा वरा
अरे मारो वो तो कौन बोल रहा, पचपन हजार से भी लेने को तैयार हो. खाली हाँ खाली देना है दिल से. बापरे बेचाळीस मागणार रे. अरे नाही हो आबा, नाही नाही ना, नाही नाही
आप मत ये करो, आप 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 आप, आप
नाही आबा जाऊ द्या म्हणू नका.
नहीं बोलती है ना, नहीं अरे नहीं बोलती है ना,
तुमले बैल जाणार शेत मनपासून तुम्ही नाही म्हणू नका. फक्त एवढी मंडळी उभी आहे ना, मंडळीना अपमान व्हायला नको पाहिजे.
फक्त बोला, फक्त पोळ्याला
मनीषा आपल्या बैल द्यायला नाही.
अरे कोई किंमत है क्या हमारी?
वापर आहे,
चिंटू दादा पंचावन्न हजार रुपये किती ना मग.
वापर.
हा अरुण अरुण एवढी एवढी देख मग बेटा.
हा पोळ्याला वापर आहे आज.
हा ही बळत द्यायला लोक हम झाले प्रकार बळत देर शान नाकी बोलकर फायदा नाहीये, शाने नाकी बोलो मत.
एक घंट्यात पाऊस पडणार आहे, पाऊस.
बैल चार बैल वट्टे. हा तर ऊस करायचं मत ना फक्त खाला आज पोळार निमित्त दोन सण बाजार सण बाजार आज. हा बोला. हा कोणते कोणते घ्यायचे?
हे
इकडचे का? बरं बोला बरं बोला. एकदा सांगितले ना इकडची जोडी ना. हा बरं बोला बरं.
पासष्ट
अरे असं मागू नको, असं कुठं मागतो. एक दहाला.
एकदा तर तुम्ही सांगितलंय धडपिंपरी
हा कोणतं गाव तुझं? दडपिपरीचे आहे का? बरं एक पाचला.
सत्तर हजार
अरे भाऊ सत्तरला नव्वदला आणि एक लाखाला नको मागू. हा असं मागू नको, फक्त घ्यायचे असेल तर हिशोबाने मागी. तुझी नोट घे.
घ्यायचे म्हणूनच.
बरं सल्ला कर चांगला. चारी बैलांचा व्यवहार चालू आहे. चाल अरुण इकडे पुढं.
हा पोळ्याचा वापर आहे आज, पोळ्याचा वापर.
पोळा निमित्त आपण घ्यायचे पंचावन्न हजाराच्या भावाचे एक बैल फक्त द्यायचे, भाव नाही करायचे म्हणून चांगला व्यवहार चालू आहे.
हा बस पोळ्या निमित्त. ओढा रे बैल पुढे रे, ओढ रे बैल.
चला भाऊ, टाइम नका करू. हा हा मारायची दाब मारायची.
नहीं ना, नहीं ताने
तुटी ना बापरे, कोणता हिशोब पाहतो?
अरे
नाही रे. नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं, मी काय ना आबा, दोन मिनिटं. अरे मी तोडणारा माणूस नाही हो, मी तोडणारा माणूस नाही. तुम्ही नेमन मागा, तुम्ही नेमन मागा फक्त. हा मी तेच म्हण राहनो मास्तर. अरे मास्तर दोन मिनिट, मैं काय बोला सुनो ना.
टूटी राहिना सौदा.
अरे तुटी राहणार म्हणजे मी काही तुझे जास्त नाही सांगे राहनो, सांडा की परमाने द्या. अरे होई राहणार, कधी नाही लिहितात मग काय राहणार? अरे हा वत नाही की जोडी गिरी नव्वद की. अरे भेटणे घे ना, इधर आओ, इधर लाव, उसका अरुण को बुला इधर.
द्यायचे दोघे
दादा इकडे या.
हा चला बो, ये व्हिडिओ मारा बरं, बैलांवर व्हिडिओ मारा बरं, सरका बरं मंडळी बाजूला सरका बरं. बरं इथं तुझा पोळ्या निमित्त तुला ऑफर आहे, बैल द्यायचे तुला मनापासून. हे पंचावन्नचा आकडा माझा बी खोटा आहे, तुझं बी त्रेचाळीसच्या भावना खोटा आहे. बरं तुझ्या शब्दाला ऐकायचं, एक शब्द तुझ्या दावणाला ऐकायचं आहे बा.
आबा
हा मास्तर पुढे ये पुढे.
मंडळी थोडं पुढे अरे सरकार ना थोडं पुढे.
हा बरं बोला बरं,
नाही बोललो, त्यांनी बोललो ना.
त्रेचाळीस हजार प्रमाणे मागताय ते.
नाही नाही, तुम्हाला द्यायचं तर द्या छोटू दादा, प्रेमाने तर काय त्यांनी बोललं.
बरं बोला, असं आहे का? घ्यायचं का तुला मनापासून? घ्यायचं का? एवढं बोला, आबाची किंमत करतोय मी फक्त.
तुम्ही आबाची किंमत नाही करत, माझी किंमत करायला तयार आहे.
हो हा मी काय म्हणतो, अरे का त्रेचाळीस चौवेचाळीस प्रमाणे लेवा नहीं है माले बरं.
घेरा बत्ती चाळीस परमाने देव
मैं मेरे को सेठ लेने को नहीं है, नहीं तो मैं इतना बोलता नहीं था. खाली हाथ पे हाथ रखो, कान को कान मारो, बस व्यवहार करने की बात है.
अरे फक्त तापी मारणे की आज आज फक्त पोळा निमित्त आहे, पोळा निमित्त,
हाँ ले रे पोळा निमित्त आपण आहे. दे हात दे, आबा का हात ले, आबा का हात ले.
पोळा निमित्त आहे आज.
अरे आबा, अरे अरुण, अरे पैसे पैसे, हा नहीं रे नहीं रे, अरे मार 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 मार.
दादा नको रे, पैसा देना पडेल माहिती आहे का?
तर मित्रांनो, चौवेचाळीस हजाराचा एक अ, भाव बैल आहे. चौवेचाळीसचा भाव नाही, चार बैल दिलेले आहे.